जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील पाचव्या दशकाची उजळणी सुरू आहे. या दशकातील सर्वात महत्त्वाचा विषय शुद्ध ज्ञान निरूपण इथं काल आपण प्रवेश केला. ऐक ज्ञानाचे लक्षण ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपण असे आपण या नावज्ञान अशी सुरुवातच समर्थांनी केली. आपणच आपल्याला पाहणं म्हणजे ज्ञान. आता हे आपण आपल्याला पाहणं हे जितकं ऐकायला आणि वाचायला सोपं आहे तितकंच ते प्रत्यक्ष कृतीत आणायला कठीण आहे आणि म्हणून सद्गुरूंची इथे नितांत आवश्यकता आहे. सद्गुरू हे असं तत्व आहे जे जीवाला आत्म्याची गाठ घालून देतं आणि मग जीव जीवरूपानं राहतच नाही, तो आत्मरूपच होऊन जातो. समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास जीवात्मया आत्मयाशी ऐक्यता करी असे सद्गुरू असतात. आता ही ऐक्यता बाह्य नाही, हा अंतरातील प्रवास आहे. आपलं मन, आपलं चित्त, आपलं अंतःकरण ही आपल्या आणि आत्मस्वरूपाच्या मधली दरी आहे. ही मुख्य अडचण आहे. देहबुद्धी तर आहेच, पण देहबुद्धी हा केवळ शब्द झाला. देहाला आपण सत्यत्व दिलेलं आहे आणि हा देह म्हणजेच मी हे दृढ झालेलं आहे, ती देहबुद्धी. पण ही देहबुद्धी कार्य करते मन, चित्त, बुद्धी, अंतःकरण यांच्या सहाय्यानं. यांचा लोप झाला म्हणजे देहबुद्धीही राहू शकत नाही. म्हणजे शत्रू कुठे बाहेर नसून आपल्याच आत आहे. आपणच मुख्य शत्रू आहोत जे आपल्याच आड येऊन बसलेलो आहोत. म्हणून याला घालवण्यासाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. आपणहून काही प्रयत्न करायला गेलो तर त्यात आपला कर्ता भाव नकळत का होईना येणारच. कर्ता भाव काय करेल तर देहबुद्धी आणखी दृढ करेल. म्हणजे जे घालवण्यासाठी साधना करायची आहे तीच गोष्ट दृढ होत जाईल आणि साधनेचं प्रयोजनच बाजूला राहील. gondavalekar maharaj म्हणतात, सद्गुरू जेव्हा नाम देतात तेव्हा हे नाम त्यांनी दिलेलं आहे, त्यांचं नाम आहे, ते नामस्मरण करवून घेत आहेत. मी कुणी नाही हा भाव सहजच तिथे येतो. म्हणून सद्गुरूंची उपस्थितीच किंवा सद्गुरूंचं केवळ असणं हेच अभिमानाला दूर करतं.
आता प्रश्न राहिला, या देहबुद्धीची आत्मबुद्धी करायची कशी? या आत्मबुद्धीत जाणं म्हणजे ज्ञान होणं, पण त्यासाठी आधी ही देहबुद्धी आहे हे पटावं लागतं. जे सुरू आहे तेच गोड आहे आणि तेच छान आहे, त्यातच रमलेलं बरं, अशी ज्याची धारणा आहे त्याला देहबुद्धीचं जे मिथ्यत्व आहे ते पटणार कसं? यासाठी साधकाला श्रवणाचा हात धरावा लागतो. बरं, हे श्रवण कोणतंही श्रवण नाही, कारण आज जगात बाहेर गेल्यानंतर ज्याला पारमार्थिक अधिकार नाही तोही वक्ता झालेला आहे आणि ज्याला काही समजतं, केवळ पुस्तकी ज्ञान आहे, तोही वक्ता झालेला आहे. समर्थांना श्रवण अपेक्षित आहे सद्गुरूंकडून, ज्यांनी स्वतः आत्मप्रचिती घेतलेली आहे, जे स्वतः आत्मरूप झालेले आहेत, अशांकडून श्रवण जर घडलं तर देहाचं मिथ्यत्व कळून येतं. एकनाथ महाराजांची गोष्ट आपण पाहिली होती. एकनाथ महाराज जनार्दन स्वामींकडे गेले आणि लहान होते वयानं. स्वामींनी विचारलं, काय हवंय बाळ, तू कोण? तर एकनाथ महाराज म्हणाले, तेच जाणून घेण्यासाठी मी आलोय. आपण कोण या दिशेचा प्रवास म्हणजेच पारमार्थिक साधना आहे, पण ती साधना द्यावी लागते, तो उपदेश द्यावा लागतो तरच ती साधना घडते. अन्न जर ताटात वाढलं तर आपण सेवन करणार, पीक जर उगवलं तर ते आपण तोडणार, पाणी जर तोंडापर्यंत नेलं तर एखादी व्यक्ती पाणी पिणार. काही अंतरावरून पाण्याला पाहून तहान भागत नाही, प्रत्यक्ष पाण्याचा घोट घ्यावा लागतो तर तहान शमते. तसं आपण कोण आहोत याचा नेमका उपदेश मिळावा लागतो तर त्या दिशेची साधना सुरू होते. जे हा उपदेश देतात तेच या उपदेशाची प्रचिती येईल असा साधना मार्गही सांगतात आणि तेच सद्गुरू असतात. समर्थ आपल्याला ज्ञानाविषयी सांगताना अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे वळतात आणि ते म्हणजे महावाक्याचा उपदेश. ज्ञानाबद्दल तर त्यांनी स्पष्ट विधानं केलीच, जसं की ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण शुद्ध स्वरूपची आपण, या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणीजे श्रोती. आपण शुद्ध स्वरूप आहोत हेच ज्ञान आहे. म्हणजे याचा अर्थ काय? हे ज्ञान हेच आपलं स्वरूप आहे आणि आपलं स्वरूप म्हणजेच ज्ञान आहे. थोडक्यात आत्मा हे ज्ञानाचं स्वरूप आहे.
पण इथंपर्यंत येण्यासाठी आपण जे ज्ञान नाही तेही पाहावं लागतं आणि आपण कोण नाही हेही पाहावं लागतं. शुद्ध स्वरूप आपण असू तर आपण आरशात जे आपल्या स्वतःला पाहतो ते आपण नाही हे उघडच झालं. अर्थातच आपला देह म्हणजे आपण नाही. बरं, हा देह फक्त आहे का ज्यांना आपण वर्तन करतो? तर देहामध्ये मनही आहे, बुद्धीही आहे, चित्तही आहे. याच्या एकत्रित संयोगानं आपण मी म्हणून वर्तन करतो. तर हे आपल्या स्वरूपात येतच नाही. याचा अर्थ देह, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, अंतःकरण या व्यतिरिक्त असलेला जो मी आहे, जो शुद्ध आहे, जो सत्तारूप आहे, जो केवळ अस्तित्व मात्र आहे, असा मी हे माझं खरं स्वरूप आहे. आणि हे सद्गुरू आपल्याला सांगतात. जसं मगाशी आपण पाहिलं की आपण कोण याचा उपदेश ते करतात आणि जे उपदेश करतात तेच त्या उपदेशाच्या प्रचितीचा मार्गही सांगतात. म्हणून समर्थ पुढे ओवी वापरतात, महावाक्य उपदेश भला परी त्याचा जप नाही बोलिला, तेथीचा तो विचारची केला पाहिजे साधके. महावाक्य उपदेश सार परी घेतला पाहिजे विचार, त्याच्या जपे अंधकार न फिटे भ्रांतीचा. महावाक्याचा अर्थ घेता आपण वस्तूची तत्वता, त्याचा जप करिता वृथा सीणची होये. हे महावाक्य आहे तत्त्वम असी, तेच तू आहेस. तेच म्हणजे ते ब्रह्मतत्वच तू आहेस. तू म्हणजे हा देह, त्यात असलेलं मन, त्यात असलेले विचार, तुझी बुद्धी, त्यातील तर्क, हे काहीही तू नाहीस. तू आत्मस्वरूपच आहेस. भ्रमानं तू या देहाला मी समजलेला आहेस, आहेस मात्र तू आत्मस्वरूप. हा आत्माच नसेल तर देहाला काही किंमत नाही, ते केवळ एक प्रेत आहे. आत्मा आहे म्हणून देहाला किंमत आहे, तर ज्यामुळे देहाला किंमत तेच मूळ स्वरूप नाही का झालं? सद्गुरू हाच सिद्धांत शिष्याच्या अंतःकरणावरती ठसवतात. समर्थ म्हणतायत, या उपदेशाचा विचार साधकानं करणं गरजेचं आहे, म्हणजेच या उपदेशाच्या अनुसंधानात राहणं गरजेचं आहे, भावात त्याच्या बोधात राहणं गरजेचं आहे. समर्थ म्हणतात त्याचा जप करून उपयोग नाही. तोच मी आहे, तोच मी आहे असा मुखानं जप केला तर तो केवळ क्षीण होईल म्हणतात समर्थ. त्याचा जप नसावा, पण त्यातील विचाराचं चिंतन असावं.
चिंतने चिंतने तद्रूपता हा परमार्थातील सिद्धांत आहे. मुख्य चिंतन हीच उपासना आहे. चिंतन आपलं झालेलं आहे देहभावाचं, त्यामुळं आपण देहभावाला इतके चिकटून आहोत की देह नाही तर मी नाही, देह आजारी तर मी आजारी, इतका आपला देहभाव दृढ आहे. आता ही दृढता वळवायला उलट दिशेचं चिंतन नको का करायला? ते चिंतन सद्गुरू सांगतात की तू ब्रह्म आहेस. समर्थांचं म्हणणं इतकंच आहे की त्याचा विचार आवश्यक आहे, त्यातील बोध जपणं आवश्यक आहे. त्याचा जप नाही बोलिला असं समर्थ म्हणतात. त्याची पुनरावृत्ती करत बसू नये, त्याच्या अनुसंधानात राहावं, त्याच्या विचारात राहावं. महावाक्याचे विवरण हे मुख्य ज्ञानाचे लक्षण, शुद्ध लक्ष्यांशे आपण वस्तूच आहे असं समर्थ म्हणतात. खरं म्हणजे आपण आत्माच आहे. आता गरज आहे फक्त महावाक्याच्या विवरणाची. महावाक्याचं जे विवरण आहे हेच त्यामुळं ज्ञानाचं लक्षण आहे. याचा अर्थ असाच आहे की त्या वाक्याचा परिपाठ उपयोगाचा नाही, त्या वाक्यातील बोध जाणून घेऊन त्या बोधामध्ये राहायला शिकणं गरजेचं आहे. हीच साधना आहे, त्याच्या चिंतनात राहणं. वेगवेगळे मार्ग आहेत ज्यांनी ज्ञान सांगता येईल, पण समर्थ अगदी मुद्द्याला हात घालतात. काय ज्ञान नाही हे परखडपणे सांगतात आणि काय ज्ञान आहे तेही नेमकेपणानं सांगतात. एवढं सांगून समर्थ थांबले नाहीत. या आत्मज्ञानाचा महिमाही त्यांनी वर्णन केला की कसं हेच आत्मज्ञान सर्व साधू संतांनी प्राप्त केलेलं आहे, अगदी भगवान शंकरांनी सुद्धा. आणि मग मात्र पुढे जे सद्गुरूंनी मला गुज सांगितलं तेच मी तुला सांगतो असं म्हणून स्वतः तो गुरुपदेश ते इथे सांगतात. आणि तो म्हणजे ऐक शिष्या येथीचे वर्म, स्वये तूची आहेसी ब्रह्म, ये विषयी संदेह भ्रम धरूची नको. हाच तो गुरुपदेश आहे, हेच सद्गुरूंचं मुख्य सांगणं आहे, हाच खरं म्हणजे अनुग्रह आहे. ते शिष्याला सांगतात की ते ब्रह्मच तू आहेस, आता याच्यात भ्रम ठेवू नको. जितक्या तन्मयतेनं, जितक्या एकाग्र भावानं याचं ग्रहण होईल तितकी ब्रह्मदशा शिष्याला लवकर प्राप्त होईल हे उघडच आहे.
पण शिष्याजवळ पडदा आहे मायेचा, त्यामुळे त्याला तो पडदा दूर करावा लागतो आणि त्यासाठी श्रवण, मनन, चिंतन याचा हात धरावा लागतो, सत्संगतीचा हात धरावा लागतो, वैराग्याचा अभ्यास करावा लागतो, विवेकाला धरावं लागतं. हे सर्व समर्थ सांगतात, पण कळीचा उपदेशही करतात की असो सद्गुरूचे ठाई अनन्यता, तरी तुझं कायसिरे चिंता, वेगळेपणे अभक्ता उरोची नको. सद्गुरूंना धरून राहा अगदी दृढपणे, तरच तुझं भलं होईल. त्यांना धरलं की सत्संग, श्रवण, मनन, चिंतन, विवेक, वैराग्य हे सगळं आपोआप आलंच. शिवाय सद्गुरूंपाशी जर राहिलं तर हेही कळेल की वेगळेपणानं भजायचं नसतं, उपासना ही एकत्वानं करायची असते. माऊली ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. अहो, वेगळेपणा जर नाहीच आहे तर उपासना वेगळेपणानं करून कशी चालेल? उपासनेला सगुणाची युक्ती वापरावी लागते, पण सगुणोपासना करतानाही भाव एकत्वाचाच ठेवावा लागतो. आज आत्मा दिसू शकत नाही कारण तो दिसणारा नाहीच, तो प्रचितीला येणाराच नाही, तिथे ऐक्यताच संभवते. मग आत्म्याला मूर्त स्वरूप देऊन त्याला राम, कृष्ण, दत्त म्हणावं लागतं. आत्मस्वरूपाला युक्तीनं दिलेली ही सगुण रूपे आहेत, त्यांचा वापर करून आपल्याला आपला देहभाव बाजूला टाकता येतो. पण ही उपासना वेगळेपणानं करू नये. मी वेगळा आणि राम वेगळा असा भाव त्यात नसावा. जो आत आहे तोच मूर्त रूपानं समोर आहे आणि जो समोर आहे तोच मूर्त रूपानं सर्वत्र व्यापून आहे. मीच तो आहे हा भाव तिथे दृढ असावा. असा जर भाव असेल तर साधना एकत्वानं घडेल आणि हे मर्म सत्संगतीमध्ये साधकाला कळून येतं. म्हणून सत्संग अत्यंत महत्त्वाचा आहे. सत्संगत जर नसेल तर उपासना मार्गामध्ये शिष्य भरकटून जाईल. म्हणून सद्गुरूंचं महत्त्व समर्थ पुन्हा पुन्हा अधोरेखित करतात आणि विवेक, वैराग्य, विरक्ती त्यासाठी लागणारं श्रवण, मनन, चिंतन याचंही महत्त्व पटवून देतात. आपल्याला जे मिळालेलं आहे ते खरं सोनं आहे आणि ते जपलं पाहिजे, या भावानं साधनेला धरलं पाहिजे, हेही समर्थ आपल्याला सांगतात. आणि मग या शुद्ध ज्ञान निरूपणाला आटोपत घेतात. तरी हे निरूपण संपता संपता शिष्य एक प्रश्न विचारतो. तव शिष्य केला प्रश्न, कैसे बद्ध मुमुक्षाचे लक्षण, साधक सिद्ध ओळखण कैसी जाणावी.
हा प्रश्न शिष्यानं करण्यामागं एक स्वाभाविक कारण आहे, कारण त्यानं ज्ञानलक्षण ऐकलेलं आहे. अर्थातच ही ज्ञानावस्था कधी प्राप्त होईल अशी तळमळ उत्पन्न झालेली आहे, पण ती एकदम प्राप्त होत नाही ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. कारण आपण कोणत्या इयत्तेत आहोत हेच मुळात आपल्याला कळत नाही. म्हणून परमार्थामध्ये काही दशा आहेत. बद्ध दशा आहे, मुमुक्षु दशा आहे, साधक दशा आहे आणि मग सिद्ध दशा आहे. सिद्ध दशेमध्ये तो सिद्ध किंवा संत ज्या अनुभूतीमध्ये असतो ती अनुभूती आत्मज्ञानाची आहे, शुद्ध ज्ञानाची आहे. म्हणून जेव्हा त्या शुद्ध ज्ञानाबद्दल निरूपण झालं तेव्हा शिष्यानं पायऱ्यांबद्दल विचारलं की तिथंपर्यंत जाणाऱ्या या अवस्था काय आहेत त्याचंही वर्णन करावं, त्याबद्दलही सांगावं. आणि मग साहजिकपणे समर्थ बद्ध लक्षणांकडे वळले. ही बद्ध लक्षणं देहबुद्धीच्या चिवटपणाला निर्देशित करतात. अभिमान, अहंकार, ताठा याला निर्देशित करतात. जे आहे त्याला नाही म्हणायचं आणि जे नाही त्यात रमायचं अशी ही बद्धदशा आहे. ही बद्धदशा समजून घेताना हेही जाणणं आवश्यक आहे की समर्थ सिद्धाच्या पायरीवरून या दशेकडे पाहतात. जो रमलेलाच आहे संसारात, प्रपंचात, भोगांमध्ये आणि विषयांमध्ये, त्याला ही लक्षणं कशी कळणार? जो बाहेर आहे तोच पाहू शकतो की लांब अंतरावरती काय आहे. टेकडीवरच्या माणसाला लांबचे रस्ते दिसतात आणि कोणत्या रस्त्यांवर दिवे आहेत आणि कुठे अंधार आहे हे कळून येतं. तसंच सिद्धाच्या पायरीवरून समर्थ बद्ध लक्षणं सांगतात. खाली पाहून सांगतात की हे असं असं आहे आणि असं असल्यामुळं ती व्यक्ती बद्ध आहे. सृष्टी जेका चराचर जीव दाटले अपार, परिते अवघे चत्वार बोली जेती, ऐकतयांचे लक्षण चत्वार ते कोण, बद्ध मुमुक्षु साधक जाण चौथा सिद्ध, अशी सुरुवात समर्थ करतात. सर्व जीवांमध्ये चार प्रकार आहेत आणि ते हे प्रकार, त्यातल्या बद्धाचं लक्षण आपण पाहूया असं म्हणून आता बद्ध तो जाणीजे ऐसा, अंधारीचा अंध जैसा, चक्षुविण दाही दिशा शून्याकार, अशी सुरुवात करतात. तो केवळ अंधारात नाही आहे, अंधारात असून आंधळाही आहे अशी समर्थ उपमा देतात. याचाच अर्थ असा, सापडूनही आपण सापडलेलो आहोत याची जाणीवच त्याला नाही आहे.
असं पहा, एखादी व्यक्ती मानसिक क्लेश भोगत असते. तिचे असलेले समज, विचारांमधील अशुद्धता या कारणांमुळं तिला हा त्रास होत असतो. जो विचारांनी शुद्ध असतो, ज्याला कोणतेही समज गैरसमज नसतात, त्याला त्या व्यक्तीचं दुःख कळतं, तो समजावतो सुद्धा. पण जर ती व्यक्ती समजूनच घेणार नसेल तर ती शेवटी त्या दुःखातच राहते. तसं या बद्धदशेचं आहे. आपण मुळात अडकलेलो आहोत, बांधले गेलेलो आहोत याचीच जाणीव त्याला नसते. म्हणून समर्थ शब्द वापरतात, जसा एखादा अंधाऱ्या खोलीतला अंध असावा तसा बद्ध असतो. त्याला कर्माचं महत्त्व नसतं, धर्माचं महत्त्व नसतं, सारासार विचार त्याच्याजवळ नसतो, भूतदया त्याच्याजवळ नसते, साधना त्याला कळत नाही, कोणत्या एका बाबतीत निश्चय तो करू शकत नाही, परमार्थ अध्यात्म निरूपण याची त्याला आवड नसते. प्रत्येक गोष्टीत स्वतःचा अहंकार तो पुढे आणतो आणि स्वतःच दुःख भोगतो. त्याला खरं काय खोटं काय हे नीट कळत नाही. खरं कुणी सांगितलं तर पटत नाही, खोटं आपण करत आहोत हेही तो मानत नाही, शास्त्रार्थ मानत नाही आणि स्वार्थी बुद्धीने वागतो. अशा एक ना अनेक लक्षणांनी समर्थ बद्धदशा आपल्याला समजावून देतात. यादी पुष्कळ आहे, पण मूळ मुद्दा हाच आहे की त्याचा अहंकार, अभिमान हा अत्यंत चिवट असतो. त्या अहंकारामुळंच त्याला अंधत्व आलेलं असतं आणि तो बद्ध झालेला असतो. अशावेळी तो संतांचाही अनादर करेल आणि सर्वसामान्यांचाही अनादर करेल. जणू बुद्धीमध्ये विवेकच उरलेला नसतो अशी ही व्यक्ती. मग त्या व्यक्तीच्या जागी दया, करुणा, आर्जव, मैत्री, प्रेम असे गुण दिसूनच येत नाहीत. सगळी कुलक्षणच असतात. ज्ञानाचं एकही लक्षण नसतं. जर अंगी असतील तर काम, क्रोध, गर्व, ताठा, असूया, तिरस्कार, मत्सर असे दुर्गुणच. मग अशी व्यक्ती कपटीही असेल, क्रूरही असेल आणि दुसऱ्याची निंदा आवडणारी असेल. लक्षणे बघितल्यावर असं वाटेल की किती भयंकर लक्षणं आहेत, पण आपल्या मनाची आणि चित्ताची काही शाश्वतता देता येत नाही. जोपर्यंत पूर्ण आत्मपरिचिती आली नाही तोपर्यंत कोणताही साधक ढळू शकतो, घसरू शकतो, त्याचं अधःपतन होऊ शकतं. म्हणून ही बद्ध लक्षणं माझ्यात नाहीतच अशा भ्रमात कुणी राहू नये. उलट अंतर्मुख होऊन सतत तपासत राहावं की एखादा हा दुर्गुण आपल्यात आहे का आणि किती प्रमाणात आहे. असेलच तर तो लगेच काढण्याचा प्रयत्न करावा.
मग तो असूया, द्वेष, तिरस्कार असो, दुसऱ्याची निंदा आवडणं असो किंवा भ्रष्टपणे अनाचार करण्याची बुद्धी असो, कल्पना, कामना, वासना, ममता यात अडकण्याची वृत्ती असो किंवा विकल्प धरून प्रपंचामध्ये अडकून राहण्याची वृत्ती असो, वाचाळता असो, पाखंडीपणा असो, नास्तिकता असो किंवा कृपणपणा असो, बद्ध लक्षणांचा घाट हा दुसऱ्याला पारखण्यासाठी नसून आपल्या स्वतःच्या आत्मपरीक्षणासाठी आहे. समर्थांची परखडता पहा. समर्थ म्हणतायत, जो कायम संसार चिंतेमध्येच बुडालेला असतो, कायम प्रपंचाचं कसं होईल याच चिंतेमध्ये असतो, तो बद्धच असतो. स्त्री आणि पैसा या वाचून ज्याला दुसरं दैवत नसतं, स्त्री आणि कामवासना याच्याच चिंतनामध्ये जो बुडून असतो तो बद्ध असतो. जागृती स्वप्न रात्री दिवस ऐसा लागला विषये ध्यास, नाही क्षणाचा अवकाश या नाव बद्ध. अशा परखड शब्दांमध्ये समर्थ बद्ध लक्षणं सांगतात. एकही कोणता दोष किंवा दोषाचा अंश जरी दिसला तरी तो आपल्यातून काढून टाकण्याचा अभ्यास करावा आणि तो निघावा यासाठी सद्गुरूंना आणि भगवंतांना शरण जावं. हा हेतू ठेवूनच समर्थ आपल्याला बद्ध लक्षणं सांगतात. पण शेवटी म्हणतात की बद्धाची जी ही लक्षणं आहेत ती मुमुक्षत्व प्राप्त झाल्यावर पालटतात. ऐसे बद्धाचे लक्षणं मुमुक्षुपणी पालटे जाण, ऐक तेही ओळखणं पुढील समासी, असं म्हणून मुमुक्षु लक्षणांकडे वळतात. ती मुमुक्षु लक्षणंसुद्धा आपण उजळणी रूपानं पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.